अवचितवाडी.
ओ deputy, deputy तुमच्याकडेच निघालो तुम्ही का? थोडं अर्जंट काम होतं, एक 10,000 रुपये द्या ना मला.
अरे बाबा, मीच 2-3 अडचणीत आहे, मलाच पैसे नाहीत. त्या सदाला 2-3 महिन्यापूर्वी 10,000 रुपये दिलेत. त्याला सकाळी मागायला गेलो, म्हणलं तेवढे ते मला अडचण आहे, तर मला म्हणला माझ्याकडे नाहीत, आणि 3 महिन्यापासून पैसे घेऊन बसलाय.
सध्याला काय कमी पडले, रईस खानदाने म्हणतो, आणि 10,000 रुपये तुमचे घेऊन 3 महिने झाले.
काय असंच आहे भाऊ सगळं आपल्या गावामध्ये, पैसे द्यावं का नाही आज झाले कोणाला.
हो, मला लई गरज होती, पहा ना असले तर.
बरं एक काम कर तू, सदानी जर पैसे दिले तुला तर घे, तो या अडचण दूर होईल. बघ तुला निघत असले तर, मी तर मागू मागू थकलोय आता.
आणि ते कशी काढा पैसे त्याच्याकडून?
तू बघ तुझ्या याने काढ कसं काढायचं ते, मला लोक सांगू.
चायला चांगलं प्याचा टाकला बा deputy ने बी. आता पैसे दाहीत पण सदा भावकून घ्या.
ऐका हो ऐका, समस्त अवचितवाडीच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ उर्फ सदा यांनी deputy कडून 10,000 रुपये उसने घेतले होते. 3 महिने झाले तरी अद्याप परत केलेले नाहीत. मागितले असता उडवाउडीची उत्तरं देतात, समोर आले तर कानाडोळा करून निघून जातात. त्यामुळे सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा सांगण्यात येतंय की सदाभाऊंना कोणीही हात उसने पैसे देऊ नये. तसेच किराणा दुकानदार, कापड दुकानदार यांना सुद्धा सांगण्यात येत आहे की त्यांना कोणीही उधार देऊ नये, दिल्यास आपण आपलं बघावं. ऐका हो ऐका, आपल्या गावातील सदाभाऊ यांनी deputy कडून 10,000 रुपये उसने घेतलेले आहेत. त्यांनी अद्यापही ते परत दिलेले नाहीत. तरी सर्व किराणा दुकानदार, कापड दुकानदार आणि ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपण कोणी त्यांना उधार किंवा हात उसने पैसे देऊ नये.
ओ सदाराव थांबा.
का ग?
का तुम्हाला काही ऐकायला येतंय का? कुठं काही गावामध्ये काय चाललंय काय नाही?
नाही हो.
काय नाही बा. अहो तुम्हाला माहिती का, अख्ख्या गावात तुमच्या नावाची चर्चा चालू आहे.
माझ्या नावाची?
मग ते बी भोंगे बिंगे लावून.
अरे काहीतरी पुरस्कार असेल मला एखाद्या वेळेस.
अहो लय मोठा पुरस्कार आहे, अख्खं गाव तुमच्या नावाने थुतू करते.
तो करता.
अहो ते भोंग्यावर ऐकायला येत होतं, तुम्ही त्या deputy कडनं पैसे घेतलेत ना उसने, दिले का वापस?
हा, काय ऐकू येत होतं भोंग्यावर deputy च्या पैशाचं?
भोंग्यावर असं ऐकायला येत होतं, ओ सदाराव deputy चे घेतलेले 10,000 रुपये रिटर्न द्या, 2-3 दिवसापासून सांगू लागले देतो देतो आणि तुम्ही काय देत नाही. अख्ख्या गावात चर्चा चालू आहे. अहो मी 3 दिवस झाले नुसते ऐकते ऐकते, पण माझ्या लक्षातच नाही का आपल्या deputy कडनं तुम्हीच सदाराव पैसे घेतलेले.
कोण भोंगा लावित आहे? त्याचं भोंगण त्या चोंग्याचं ना सगळंच फोडितो. कोणी कोणी भोंगा लावला?
अहो काय तुम्ही कोणाचं काय फोडताय, अख्ख्या गावात चौघिले आपले शामराव भोंगा घेऊन फिरू राहिले.
ते चोंग्या, श्याम्या आता जातो मग ना लातच घालितो त्याच्यात.
पण सदाराव काही म्हणा, तुमची एवढी चव गेली ना, मला बघवतच नाही बघा.
अरे तू बघ आता कोणाची चव गेली.
समस्त अवचितवाडीच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ उर्फ सदा यांनी आपल्या गावचे deputy यांच्याकडून 10,000 रुपये उसने घेतलेले आहेत, तरी त्यांनी अद्याप परत केलेले नाहीत. 3-4 महिने झाले मागून सुद्धा ते देत नाहीत. देण्यास कानाडोळा करतात. मी पळून जाईल का, गाव सोडून जाईल का असे बोलतात. तरी सर्व ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की यापुढे सदाभाऊंना कोणीही उसने पैसे देऊ नये. ऐका ऐका, समस्त अवचितवाडीच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ यांनी डेप्युटीकडून 10,000 रुपये उसने घेतलेले आहेत, तरी अद्याप त्यांनी परत केलेले नाही. म्हणून कोणीही त्यांना उधार किंवा
का रे तुला कोणी सांगितलं नसते उद्योग करायला? deputy मी बघून घेईन ना.
deputy ने सांगितलंय मला.
अय deputy ने सांगितलं भोंगा घेऊन निघाला चोंग्या, माही चव घालितो का? 10,000 रुपये का 10 लाख रुपयाचे भोंगा घेऊन तू वसुली करायला निघाला. पतसंस्थेत होता काय तू?
तुम्ही तुमचं बघा काय ते, सोडा भोंगा.
भोंगा राहू दे, परत जर नाव घेतलं ना बघ.
हा. ऐका, ऐका.
ए का परत काय लावलं? ऐका
अयो मारू नका मला,
तू मारू नका, माही चव घालितो का?
मला काय दिलेले.
10,000 रुपये करता. त्या deputy ला सांग
deputy, ओ deputy, बाहेर आहे ना.
भोंग्याने आवाज दे गावात.
आता घरात भोंगा.
अरे गावात लय भोंगे वाजवले, वाजव ना आता घरात भोंगा.
deputy कृपया घराच्या बाहेर या.
काय रे, काय आवाज?
हा कायचा आवाज आता नाही ऐकू याचा आवाज.
काय कशी भोगी कोण बोलतो तुम्हाला?
हा माहीतच नाही, याड घेऊन पेडगावला जायचं. अहो 10,000 करता एवढी चव घाली का? 35 एकराचा उतार आहे, रईस खानदान आहे आमचं. अर्ध गाव सकाळी जात आहे वावरात, कोणा शब्दानी बोलत नाही. आणि 10,000 करता तुम्ही भोंग्या लावून आमची चव घातली. हत्तीला सुद्धा मुंगीची गरज पडती deputy. हा
द्यायचे ना मग, कमून नाही दिले 10,000 ते.
तू तू गप्प.
ए अरे थांब ना, अरे थांब ना, कसे 10,000 करता काय चव घातली मी?
या भोंग्या लावून अख्ख्या गावात प्रचार करीतोय. याला किराणा देऊ नका, कपडे देऊ नका, उघडं राहतो मी तो या भोंग्यानी. अरे नालायक.
अरे अरे आरडू नको, कान ठळ्या बसल्या, याला सांगितलंच नाही मी.
आणि मग हे काय मनाने कस काय, याला काय माहित 10,000 घेतले तर तुमच्या ह्यो प्रचार कस काय करीतो? deputy चे पैसे घेतलेत.
ए गोरटेले, मी तुला सांगितलं की याचा प्रचार कर म्हणून.
तुम्ही म्हणले जसे काढ तसे काढ,
अरे जसे काय मग असं भोंगा लावायला सांगितलं काय मी तुला?
मग त्याशिवाय आला का तू? आलाच नसता ना.
अय बावळाटा, मी पैसे बुडवणार वाटलो का? कोणाचे ठेवलेत का म्या? आता यांचे देणार नव्हतं.
अरे बाबा चला ऐकंद घे जातो, ते भडकू नको बाबा. मी काय म्हणलो त्याला, तो मला पैसे मागायला आला, मला 10,000 रुपये लागत आहेत. म्हणलं सध्या माझ्याकडे पैसे नाहीत. सदाला 10,000 रुपये 2-3 महिन्यापूर्वी दिलेले आहेत, पण त्यांनी मला पैसे दिले नाही. तुला जर त्याच्याकडून घेता आले तरी घे.
आणि मी तुला म्हणलो का भोंगा चोंगा लाव म्हणून?
ह्या अशी पद्धती का भोंगा लावायची?
आणि तू मागायची सोडून भोंगा करून अख्ख्या गावात हिंडला का काय?
ते दिले असते की त्याने 3 महिने तुम्ही मागता दिले का?
अरे कोंबडे खाते ना, कोंबड्या आगल्याला थाप्या 37,000चं खाते दारात.
नको सांगू कोंबडीचं खत गेलं वगैरेचं खत गेलं. लय रईसदार आहे तू. दोन कोंबड्या आहेत का तुझ्या दारामध्ये? बघ दिसा ना मला, सांगतो मला तू.
हा तुम्हाला एवढंच बरं जमत, लोकांच्या चवा घालायच्या. 10,000 महिन्याचा खर्च आहे माझा चहा पाण्याचा, उगच नाही वाढत. 35 वर्षापासून राजकारण करीत आणि लागले सांगायला.
काही काय सांगतो, खिशात नाही दमडी.
आणि दारात हागती कोंबडी.
deputy कोंबडी खताचेच पैसे आहेत, पैसे नाहीत का? दमडी नाही म्हणता. हा
द्या ना मग, कशाला चव घालून घेता?
हा का धर चौ घालून घेतो.
हा
तू कशाला घेतो रे पैसे? कशाला तुला, तू काय घेतो पैसे? पैसे माझे आहेत ना.
पण आपलं काय ठरलं होतं त्याच्याकडून काढले का तुला देतो म्हणून?
काय म्हणलो तो तुला?
मग त्याच्याकडून
अशी काढायला सांगितले होते भोंगे लावून त्याची चव घालायला.
आले ना पैसे, ते महत्वाचं आहे ना.
पैसे आलेत ना, मला लागत आहे तर मला गरज आहे आज पैशाची. तुला देईन नंतर.
deputy ते आहे ना आता भोंगा लावून गावात सांगायचं पैसे भेटलेत, माई चव गेली नाही.
हे बघ, मी भोंगा लावलेला नाही, त्याला सांगा, तो चोट गावात सांगा.
म्हणजे मग एवढी मेहनत वाया गेली का? तुमचे पैसे निघाले तर 200.
हा तू मेहनत ना. हे तर 200 रुपये तुला, हे 200. हा भोंगा लावले 200 रुपये, जाहिरातीचे पैसे लई देत नाहीत मला.
अहो भोंग्याचंच भाडं 100 रुपये झाले.
deputy तुमच्या नावाने भोंगा लागलेला आहे तो.
हा हे तर 200, हे 200, 400 आले तुये. आणि त्याचं हे कर,
हा हे धरा तुमचा भोंगा, ते तुम्ही तुमचा भोंगा तुम्ही बघा काय धरा, मला नका सांगू.
गावात सांग ना पैसे दिले म्हणून.
हा.
अय
deputy माई लई चव गेलेली, आता भोंगा घेऊन गावात सांगायचं माये पैसे मिळालेत.
अरे सदा, काय ते पोरगाळ बारगाळायचं, तू लोकांना माहिती आहे तू चांगला आहे म्हणून.
हा का, हा का, मी चांगला आहे माहित होतं लोकांना, तुम्हाला नव्हतं माहिती.
सदा हा
कानात येऊन सांगायचं ना काही करून मला पाहिजे, मी जीव घाण ठेवला असता. पण लाऊडस्पीकरवर त्याला नाही बॅटरी वायर दिलाय त्याच्या तोंडात आणि ओरडत आहे ती गल्ली गल्ली.
ऐक ना, तू हायपर नको हो, तू लहानपणीचा मित्र आहे, मी तुझी चौक आलीन का? येडे कम.
गेली ना घालीन का राहिली का?
बरं सांगू लोक ऐका ऐका, सदा भाऊनी पैसे दिले तो माझे, आणि आता इथून पुढे सदा भाऊला उधार द्यायला काय हरकत नाही तुम्हाला. बस का, बस का, काय झालं आता?
हा गोड बोलून ठोकली गाड्या, इथून पुढे उधार द्यायला हरकत नाही म्हणजे मी भीक मागतच फिरतोय.
अरे नाही रे, भीक मागत नाही, मग सांगितलं ना, माझ्या आवाज माझ्या घरापासून सगळ्याला आवाज जातो. जा आता.
deputy तुम्ही जर गावात सांगितलं नाही मी पैसे दिलेलं तर मी ह्यो माईक घेऊन तो सांगन, माझ्याकडे तुमच्याच नाही खोडीत चाललो मी, घाली तो चव बघा, बाहेर यायचं ठेवायचं नाही, लफडे मला बी माहिती आहेत.
बरं चल, कुठे सांगायचे, कुठे सांगायचं, चल बुटे घालू दे, थांब ना.
चौकात सांगायचं. या चौकात सुद्धा एकदा आहे ना,
अरे अरे आता झाले ना 3-4 ठिकाणी झालं ना, बस ना आता.
इथं माझी जादा चौक गेलेली, 3-4 ठिकाणी 4-4 गेली, इथे एका जागेवर 12 गेली.
अरे कसा बसलाय सदा, कमून चव घालतो.
25 पैशाची विकची गोळी आणून देईन, पण इथं एकदा जाहीर माझा प्रचार झाला पाहिजे 10,000 दिल्याचा.
बरं करतो करतो, ऐका हो ऐका, अवचितवाडीचे लोक हो ऐका, सदानी माझे घेतलेले 10,000 रुपये दिले तो सदा सारखा माणूस नाही, रईस खानदान आणि करील दान सदा.
हा हा हा
बस झालं ना, जाऊ का मग?
हा आता झालं समाधान. हा हा.
हा.